विद्यापीठातर्फे राज्यभरातील चाळीस प्राध्यापकांच्या पाच दिवसांच्या प्रशिक्षणास प्रारंभ झाला असून कौशल्य विषयावर प्राधान्याने वैचारिक मंथन घडणार आहे.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठात महाराष्ट्र राज्यातील चौदा जिल्ह्यातील विविध विद्यापीठातील चाळीस प्राध्यापकांचे पाच दिवसीय निवासी प्रशिक्षण मंगळवारपासून सुरू झालं आहे. यामध्ये प्रामुख्यानं एकत्रित कौशल्य अभ्यासक्रमावर मंथन केलं जाणार आहे. त्याचबरोबर तज्ज्ञ व्यक्तीकडून प्राध्यापकांना कौशल्य आणि अभ्यासक्रम याविषयी प्रशिक्षण दिलं जाणार आहे. महाराष्ट्र राज्य अध्यापक विकास संस्था पुणे आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठातील कौशल्य विकास केंद्र यांच्या संयुक्त विद्यमानं आणि कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर प्रकाश महानवर यांच्या मार्गदर्शनाखाली या प्रशिक्षण कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं आहे. यावेळेस एम एस एफ डीचे समन्वयक सूरज बाबर, कौशल्य विकास केंद्राचे संचालक डॉक्टर प्रभाकर कोळेकर, डॉक्टर श्रीराम राऊत यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळेस कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक श्रुती देवळे यांनी केलं तर आभार डॉक्टर श्रीराम राऊत यांनी मानले.